आपले केस लांबसडक चमकदार असावेत असं कोणाला वाटत नाही. लहान केस लवकर वाढावेत आणि सुंदर दिसावेत म्हणून आपण भरपूर उपाय करत असतो. केस लांबसडक करण्यासाठी आपल्या घरातच भरपूर उपाय असतात. त्यापैकीच एक उपाय मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे आणि मी गॅरंटी देते की तुम्हाला पहिल्या यूजमध्येच खूप फरक दिसून येईल. खूप छानदार केस सिल्की शायनी होतील. तर तुम्हाला त्यासाठी 3 इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. तर त्यातला पहिला आहे तांदूळ. तांदूळ हे आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप गुणकारी आहे. तांदूळ हे केसांच्या वाढीस मदत करते, कारण ते अत्यावश्यक प्रमाणात त्यामध्ये अमिनो ॲसिड, जीवनसत्वे आणि पोषक तत्वांनी भरपूर असे आहे. तांदळाची pH level आणि आपल्या केसांची pH level ही सारखीच आहे, त्यामुळे केस लांबसडक होण्यास मदत होते. तांदळाचे पाणी हे आपले केस गळणे आणि तुटणे हे टाळण्यास मदत करते. आपला दुसरा इन्ग्रेडियंट आहे फ्लॅक्सीड, ज्याला की आपण जवस म्हणतो. फ्लॅक्सीडमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते आपल्या केसांच्या वाढीस मदत करते. फ्लॅक्सीड ऑइल हे आपल्या केसांचे पोषण करते. केसात वारंवार कोंडा होत असेल तर फ्लॅक्सीड ऑइल खूप महत्त्वाचे आहे. फ्लॅक्सीडमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई आहे, त्यामुळे आपले केस मजबूत करण्यास मदत होते. फ्लॅक्सीड हे आपल्या स्काल्पवरील जळजळ कमी करण्यास मदत करते आणि केसांची वाढ होण्यास मदत होते. आणि आपला तिसरा इन्ग्रेडियंट आहे vitamin E capsule. Vitamin E कॅप्सूलमुळे आपल्या केसांची चमक वाढण्यास मदत होते, आपले केस गळणे थांबते. व्हिटॅमिन ई कॅप्सूल आपल्या केसातील कोंडा कमी करण्यास मदत करते. आपल्याला इथे काय करायचं, 2 चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या केसांच्या वाढीनुसार क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आपल्याला तांदूळ हे 75% शिजवून घ्यायचे आहेत. आता नेक्स्ट काय करायचं, जर तुमच्याकडे फ्लॅक्सीड जेल असेल तर फ्लॅक्सीड जेल यूज करू शकता, नाहीतर 1 ग्लास पाण्यामध्ये चमचा फ्लॅक्सीड्स आपल्याला उकळून घ्यायचे आहे. तर 1 ग्लासाचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपल्याला इथे फ्लॅक्सीड उकळून घ्यायचे आहेत. जेव्हा ते जेल फॉर्ममध्ये होईल, गरम असतानाच आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. तर आता 75% शिजवलेले तांदूळ आणि फ्लॅक्सीड जेल हे एकत्र करून त्याला मिक्सी जारमध्ये किंवा तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर त्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला आपल्या केसांना लावायचं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं. पहिल्या वॉशमध्येच तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. खूप छान सिल्की केस होतात, शायनी केस होतात. भेटू नेक्स्ट अशाच छान व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.